काय?
ए, मारू नका.
काय?
थांब थांब, धर, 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 धर.
काय?
नाही नाही, तू तसं करू शकत
काय बोलला होता मला? काय
वावरात वावरात.
ए, तसं करू शकत.
ए, ए, अरे, ए, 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 पुरी, ए, ए, आईला.
देऊ का फेकू? देऊ फेकू? देऊ फेकू? देऊ फेकू?
ए, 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 सोडा, ए, सोडा.
देऊ फेकू? देऊ फेकू? देऊ फेकू? ते आयला माणूस मध्ये जातो.
ए, नका रे.
नका रे.
त्याचा खून करायचा.
ए, ए, ए.
मॅम, आपण धमकी देतो का रे?
ए, तू फक्त दगड मार मग तो
हा, ए.
ये.
आकडे. हा?
हा. बाई, लय लेट झाला आज. अखे बारे द्यायचे पडले. मोटर कवाशिक चालू केली काय नाही यायनी मला सांगितलं नाही घरच्या यायनी. बाई, एवढं पाणी आलं बरं झालं. आता इकडे बाहेर द्यायचंय, तेवढं भरलं का इकडून देते मग.
काजल, आला खरं तू शेतकऱ्यांसोबत आहे बा आता.
मग शेतकऱ्याची पोरगी, मग शेतकरी नाही राहणार तर काय होईल?
घे मग लग्न करून माझ्याशी.
हा.
मग हो, 12 देऊन दाखव तुला. दाखवू का 12 देऊन?
हा, दाखव जा.
दाखव दे मग. देऊ का मग 12? भरून जाईल ना त्यात.
हा. पण मग मी का बरं तुझ्याशी लग्न करू रे?
तर तुला 12 देऊन
हा.
हे पाय ना, काम जमत का नाही पाय ना.
तुला जमू आगर न जमू, पण माझा कसं म्हणतो असं लग्न करायचं? माझं लग्न व्हायले ना.
सोडून दे त्याला.
सोडून दे म्हणजे कसं असलं तर मा नवरा आहे शेवटी तू. तू काय मला हे बोलायसाठी आला का इड?
बरं मी काय म्हणतो, एक काम आहे तुला इकडे.
काय?
आता हे बारा भरोसा आहे ना, तुला एक काम आहे इकडे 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 जरा एक काम सांगतो तुला, इकडे ये इकडे. अजिबात ऐकत नाहीत.
काय? तू हात काय धरून राहिला?
इकडे तू इकडे
सोड ना. मी चालू राहिले ना.
इकडे 2 मिनिटं. गंगाराम.
हा आणले का तिला इकडं?
हा बोल भाऊ, आता काय बोलायचं?
हे वांग येईल तुझ्या संग.
अय, वांगा म्हणते का?
नीट बोल नीट.
मग
हा
खाली बस तू, खाली बस खाली बस
बस खाली.
अरे बोल ना.
नाही बस खाली,
खाली बस खाली बस.
ए बाई, तुमच्या इथं बळजबरीच बाई.
बस खाली.
गंगाराम काय म्हणणं आहे तुझं, बोलून टाक.
हा नाही बोलायचंय.
जे होईल जे होईल ते होईल.
हा मग आज काय विचार करायचा आहे तर?
म्हणजे
म्हणजे असं आहे, हे बघ तुला आहे ना गावात जवळजवळ 12 वर्ष झालं बघतोय मी.
हा
आता तुझं लग्न झालं म्हणून काय झालं, पण आहे ना आमच्या दोघांचा प्रेम आहे तुझ्यावर.
हा
काय म्हणायचंय?
हे बाया, तुमच्या दोघांचं प्रेम आहे,
दोघा
हा मग
तुमच्या प्रेमाला लावा ना तिकडं आग.
आग चांगली बोललीस तर ठीक आहे, आणि गोडीत प्रेमाला तयार झालीस ना तर ठीक आहे, नाही तर शेवटी आम्हाला बळजबरी करता येतेच मग.
म्हणजे काय तुम्ही धमकी देऊ राहिले का मला?
धमकी
धमकी समज नाही तर काही समज,
तुला जी योग्य वाटेल ती समज.
ते समज.
जर मी आहे ना मा बापाला आणि मायला सांगितलं ना मायाला, तर तुमच्या असे 3 13 9 12 असतील मग.
हा
हे जाय जाय कोणाला सांग, आम्ही नाही घाबरत,
हाय, तू काय बापाची धमकी देते का?
आम्ही नाही घाबरत.
हा का?
हा
मी मा बापाला नाही घाबरत, बाकीच्या ह्याचा प्रश्नच नाही काही.
आणि झोपेत
तुम्ही असेच दोघ जण वाया गेलेले कॅशेट तुमचं काय आहे?
मग
मोकळे वळू सोडेल तुम्हाला गावाला.
गावात कोणा आपल्या नादाला लागत नाही आमच्या, समजलं का?
अरे
मी काय म्हणतो गंगा, हे ऐकायचे नाही,
हा असेच उचलूया काहीला.
घे चल
चल हा
आ! आ!
चल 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 गपची
चल, तुला सोडतच नाही. चल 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 गप.
अरे सोड.
चल गपची चल.
प्रेमानं तुला विचारलं तर तू ऐकत नाही, तुझ्या आता बळजबरीच करतो.
घालेल घालेल कोपट.
चल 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 लवकर.
चावती काय पिंदडे
अरे पळाली, धर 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 तुझ्या तर आईला कुठं जाते, जाऊन जाऊन कुठं जाते.
तुला का
हातात आलेला पाखरू सोडलायस तू.
अरे हे पाय बरं किती चावली, हे पाय बरं, हे पाय बरं.
आई चावली ना. अरे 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 लय दाट लागलं रे.
हा हा
जाऊ दे रे, चाव दे. त्या चावाचा वचपा आहे ना एक दिवस घेतल्याशिवाय राहणार नाही.
पण मी काय म्हणतो गंगाराम, गंगाराम, हे तिने जर सांगितलं घरी तर मला लय अवघड होईल भाऊ.
हा सांग रे आता काय करतो आपण, तर हिम्मत केली.
हा?
आता
चालतो का? चालतो का तिचा मर्डर करून टाकू.
नको रे, मर्डर नको.
मग?
मर्डर करायचा पण जोपर्यंत आपण ह्या चावलेल्याचा बदला घेत नाही ना तोपर्यंत तिचा मर्डर नाही करायचा. तिला एक दिवस अशीच उचलू आणि रानातच नेऊ, आपलं काम करून घेऊ.
भाऊ तिथं बापले बेकार आहे भाऊ.
तिच्या बापाला मार गोळे, बघू होईल तवा होईल, जे होईल ते बघता येईल.
जाऊ दे मरू, जाऊ दे मरू दे मग.
चल आपण आता एक काम कर, ती अशी पळाली आपण इकडे जाऊ.
चल. नाही आपण इकडं खालून जाऊ, इकडं खालून जाऊ.
चल चल
चल चल बाबा, तो ना आज वाढवाच करेल दिसतो मला आता. काय खरं वाटा ना मला आता.
जाऊ दे.
मम्मी मम्मी,
काय ग बाई? हा
अगं तो गंग्या आणि तो विसला नाही का, ते मी तिथं बाहेर देत होते आणि ते आले तिथं आणि मला ओढून चालवलं होतं त्याने.
काय झालं? हा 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 वडून चालवलं?
हा इकडे आपल्या वावराकडे,
कुठं ते मेले? हा त्यांचा मुडदा बसवला त्यांचा.
आपल्या वावराकडे
हा म्हणजे माय पोर एकटी पाहून काय तिचा हे छेड काढी त्या काय? हा चाल तू चाल, मला दाखव पहिली.
डायरेक्ट कुपाटीत घेऊन चालले होते मला. हा,
हा वा रे वा, का ग तिडच एक एकाच्या डोक्यात पावडं घालायचं ना तो.
हा.
हा
अगं मम्मी, त्यांनी दोघांनी दोन हात धरले आणि वडीत चालले होते घेऊन.
हा
मी माग असे खेचू राहिले तरी पण थांबना नाही.
या बाय, तू घाबरू नको.
शेवटी त्या विसल्याला चावले मी आणि पडलेले जोरात त्या पळता पळता
हा ना, चावली त्याचा असा लोचका तोडून घ्यायला लागत होता तो. त्याला परत आहे ना आठवणच राहिली पाहिजे मेलेला. या शांतीच्या पुरीच्या नादी लागतो का तो?
लय जोरात चावले, लय जोरात चावले.
हा
या मी पडले मी त्याच्या नादात, तरी पडल्यावर मी वडीत होते ते.
बाई, मा लेकराला आजपर्यंत कोणाची हिंमत नाही झाली हात लावायची.
मला म्हणतो म्हणे त्याला दे सोडून म्हणे, मा संग लग्न कर म्हणे, विसला मानला.
हा हा कोण म्हणलं? हा ना,
आणि मी म्हणलं थांब म्हणलं, मी मा मम्मीला आणि पप्पाला सांगते म्हणलं.
त्याला म्हणा आरशात थोबाड पाहिलं का तुझं?
हा तर मला काय म्हणतो, जाय म्हणे सांग म्हणे.
हा
विसल्या म्हणतो मी कोणाच्या बापाला घाबरत नाही म्हणे, मी मा बापाला नाही घाबरत तर त्याच्या
त्याला म्हणायचं ना मा बाप कसा डेंजर. हा चल चल तो बापा चल.
हा जाय जाय म्हणे, तुला ज्याला सांगायचं त्याला.
हा त्यांना काय वाटलं? हं? माझ्या पोरीवर हात टाकी द्या काय आता यांचे नाही बारा.
दादा मलाच बोलतील ग मम्मी.
नाही नाही का बोलतील? हा एक तर आपण कोणाच्या वाट जाती नाही ना, आपल्या वाट गेलं ना त्यांना आपण सोडित नाही माहितीये ना. गप रडू नको गप.
कधी माणसं येते.
काय ते
चाल तू गप रडू नको, मी आहे ना. तो बापाला सांगते ना मी. हो आम्ही काय म्हणते, अहो ते कामाला तिकडे काडी लावा.
आता काम करू का राहून देऊ तसं? काय
या पुरीला पाहिलं का ते नाही का ते ते एवढं एवढंस
विसल्या गंग्या
तिने काय केलं?
पुरीच्या अंगावर हात टाकला, तिच्या माग लागले होते.
कोणी कोणी कोण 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 मला तोंडाने सांग कोण.
मला माग लागले, कुपाटीत घेऊन चाल
सांग.
गंग्या आणि तो विसल्या नाही का तो.
हा
अहो तो गंग्या नाही का खालच्या आळीच्या त्या ठकीचा?
त्याला म्हणजे का काय वाघाच्या जाळीमध्ये उंदीर घुसला काय? बरं बरं पा.
हा तो उंदीर एवढा एवढासा उंदीर.
हा
आणि ते एक नाही का ते दुसरं काय ग नाव त्याचं?
इसल्या.
हा, तो इसल्या.
थांब थांब, मी कांगण्याला फोन करतो.
कोणाला?
तो कांगण्याचाच बरं आहे ना.
हा.
आणि या बा तुम्हाला सांगते, यांना उचलूनच आपटा आता आपल्या पोरीच्या.
डायरेक्ट कुपाटीत घेऊन चालले होते, मी चावले त्यावर्षी मला सोडलं.
हॅलो.
हॅलो.
ओ कांगणे, तुम्ही आहे कुठं?
अहो इकडं मळ्यात आहे.
अ काय म्हणे, तुम्ही जेवायला लाज वाटत माहिती काहीतरी.
काय काय झालं? लाज वाटते काय झालं असं?
तुम्ही पहिले इकडे या बरं.
काय?
तुझ्या पोरे ना त्या त्या गंगारामना काय केलंय परागती?
काय केलं? काय काय कांदे बिंदे उपटले का?
काय केलं माहिती तुम्हाला सांगायला लागेल का? ते कांदे उपटला का वावर पडला तर चालला तर त्याला पैसे दिलायचे, कांदे उपटायचे, पण त्यांनी काय केलं? तुम्ही इकडे या. मी जर घरी आलो तर त्याचे परिणाम वाईट घडतील बघा.
अहो काय आहे?
मी एखाद्याला कापून टाकाय मी येणार नाही.
कापून नाही हो, माझा पोरगा तसा नाहीये.
हा. नाही नाही नाही, तुमचा पोरगा मग चांगला आहे ना, तुम्ही देवावर टोपा, तुम्ही आधी मामा पोत येऊन जा.
पहिले इथे ये म्हणा.
हा, एक गुंत माय बायकोला तापेले, आता खूप तापेले.
हा
आणि त्या पोराला बी बोलवा त्याच्यात.
बरं बरं.
हा, त्या पोरला बोला, तो कोण कोण होते ना, तुम्ही काय महापुरी त्या पोरे राडा केलाय ना, तुम्ही पहिले इकडे या.
काय काय झालं असेल मी पाहतो, थांब थांब.
नाही नाही, लवकर या, लगेच या.
हा लगेच येतो दोघायला.
जेवताना हात बोलाय नाही तर मला तिकडे जर बोलावलं तुमच्या बाबांची मी राडा करी मग राडा.
हा,
दोघायला घेऊन येतो मळ्याची मळ्यात.
हा.
काल येते इकडं गावा घरी नका येऊ.
किती किती टाइम मध्ये असेल तुम्ही?
एक 5च मिनिटात येतो घेऊन त्या.
हा, 5 मिनिटात आले तर तिकडे, तर आम्ही जर तिकडे जर आलो ना तर
5च मिनिटात ये म्हणा इड. हा,
नाही नाही नाही,
बोचाला चटी टुना नाही, बोचाला चटी बोंगळे करू करून नागडे करून हा ना येणार नाही मी.
लगेच आणतो त्यांना मी, दोघायला आणतो.
तसंच पाहिजे.
तुम्हाला मा कायदा माहिती ना कसं काय?
हम्म.
अहो ते माझ्या समोर गेले ते मळ्यातून.
हा, गेले ना, तुम्ही इकडे या पहिले.
लगेच फोन करतो मी त्यांना.
लवकर या, लवकर या.
ठेवा ठेवा, इकडे येऊ दे फक्त आता त्यांना.
तुला सांगतो, येऊ दे.
येऊ द्या ना आता.
जर नाही का कसं ठोक्यात काम केलं तर मला शिरपतराव उच नाही, नागडे करू करू हाणे, नागडे करू करू.
त्याला ना आता उचलून बांधाव फेकून देते. हा, महापुरीच्या अंगाला हात लावायची हिंमत झाली.
त्यांना जेडे जे हानी ना त्या लोकांना दाखवते नाही, आज ठिकाणी मी हाणणार आहे त्यांना.
हा हा हा
आज आज जागे जागे म्हणजे बाई इकडे दुखत, इकडे दुखत, माझ्या टीम किती धरून तुला माहिती ना माझा रागाच आहे.
हा, हिला म्हणले ना एक एकाच्या पावडं का रे डोक्यात टाकलं.
नाही
मी एकटीच होते मग.
हा हा, बाबा, तिला काहीच बोलू नका,
इकडे इकडे ठोकत गेला मला एक दुखी रानामध्ये इकडे जाऊ नको.
दादा बारी देत होते ना मी, तुम्हीच सांगितलं होतं बारी दे म्हणून.
तिची चूक नाही.
म्हणजे आपले डालते का, आपले डालते वावर?
आपल्या वावरात आले होते ते.
हा,
बर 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 बर, आता पाहू दे, पाहू दे, येऊ दे त्यांना, येऊ दे. नाही तर आता ना रडू नको, मी हाय अरे काय म्हणतो,
गप, रडू नको.
हम्म.
आता आले कसरत करू नको, फार तोंडाचे मारुती करते यायचे.
हा. दादा मी कस काय मारू गडी माणसाला.
अहो आपण का आलाय तिथं आहेच, पण आपण का आलाय? हा
आले पा दादा ते.
आले ते बघ,
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
हा, आले ते.
आणले दोघायला बी. पाय काय झालं?
हं? काय झालं म्हणजे हातवाच बरं आहे ना, पण त्याला इरीत लोटायचं ना.
काय? हा काय झालं?
खोच्याला आलं माय पोर बाहेर ते तिच्या अंगाला भेटत तुझं.
दादा यश यश मला म्हणे चल म्हणे माझ्या
हा
अरे तसा नाही येतो.
संग लग्न कर.
हा
तसा नाही काय तो मला मानला, मी त्याला चावेले पा निशाणी पा तुम्हाला कळन.
काय
हा.
थांब थांब थांब.
तू रात्री दुधाला आली तेव्हा काय म्हणली होती?
ओ तबे तबे. ये माग माग लपत ये पा.
काहीतरी म्हणली म्हणून तू आला असेल तुझ्याकडे. ए थांब रे.
याला धरा, याला धरा, याला धरा.
थांब थांब.
ये
अरे
अयो
लपत पा कसं.
का रे?
तुमचं
याला धरा.
आता ये, आता ये.
तुमचं तुमचं लय कौतुक झाले.
अरे मारू नका.
थांब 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 थांब
खाली
काय
अरे मारू नका.
धरा धरा तुम्ही,
थांब थांब, धर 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 धर.
काय
धरा तुम्ही तिकडून धरा
नाही नाही,
काय बोलला होता मला?
धरा.
तसं करू शकत
काय
तुम्ही इथं वावरात येऊन
याला याला फेकून द्या. याला ना डायरेक्ट फेका, डायरेक्ट फेका याला.
तसं करू शकत. देऊ का फेकू, देऊ फेकू, देऊ फेकू,
अरे ए बुरी ए आयला.
सोड त्याला.
देऊ फेकू, देऊ फेकू,
हा काय काय डायरेक्ट फेकून
ए सोडा,
देऊ फेकू,
द्या,
ए सोडा.
देऊ फेकू.
डायरेक्ट द्या फेकून याला.
ते आयला माणूस मध्ये जाऊ दो.
ए नका रे.
हा नका रे, पुरीला मारायची
ए
हा
मग.
ए थांब. ए बुरी, ए
हा का रे?
तुम्ही का बरं असं मारू राहिले?
तुमची पोरगी लय आगाव हो.
हो
पोरगी आगा म्हणजे
हा काय
काय आगाव आहे?
बोलशील का आता?
तुम्ही मोठे म्हणून आम्ही मारत.
काय संबंध?
आगा म्हणजे
दे ग
अहो ये.
आगा म्हणजे
थोबड जोड,
ए
थांब थांब.
जोड त्याच थोबड.
थांब.
मला मला त्याचं डोकं दिसतं
का रे?
ए
द्या मला, डोकं दिसतं,
हा
ए थांब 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 थांब.
डोकं डोकं दिसतंय मला डोकं.
काय हो तिकडं पा
ए थांब रे थांब रे थांब रे.
शांत बस.
किती
हा थांब थांब
शांत बस म्हणजे.
माजेल आहे पा ना. हा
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 थांब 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 थांब. ए
ए झोड ग
खुशाल
हा,
थांब रे भाऊ.
खुशाल
तो ऐकून घेऊन
थोबड
आमच्या पुढच्या अंगाला
हा
राहिला का
जोड
चढतो चढतो.
तू? हा?
थोबड याच.
हा आता
ए थांब.
तुम्ही मध्ये राखव का बाहेर?
हा
हा
ए थांब
तुमचं काय काम आहे?
बायानो मध्ये नका येऊ.
ये तू दादा,
थांब ए थांब.
माझ्या बापाला धमकी दाखवतो का?
तुम्ही बाजूला, दादा तुम्ही बाजूला, दादा तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला दादा.
नाही नाही सोड, जाऊ दे. अरे मिटून घ्यायचं बाबा. ए अरे बाबा.
एखाद्याचा खून करत
ए ए ए
माझ्या बापाला धमकी देतो का रे? हा
ए तू फक्त दगड मार मग तो
ए
ये.
आकडे.
डोक्याला दगड
हा
हा, घाल.
घालते.
डोक्यात घाल
हा, घाल
ए
दगड घाल.
घाल.
हा घाल घाल ना, ए घाल ना, घाल.
ए
अरे
ए मारू नका त्याला, तोड
अरे
अरे
हा
अरे थांबा थांबा.
तोड, मारू नका त्याला.
ए थांबा.
काय काय थांबा, तुला मी एकटी वाटले म्हणून जास्त बोलत होता का?
भांडण काही मिटून घ्या इकडे. ए तुम्हाला काही कळत नाही. भांडण मिटून घ्या.
बरं भांडण कसं मिटवायचं, कसं मिटवायचं?
हा
गावात आहे ना, गावात जर हे माहिती झालं तर माझी बदनामी होईल नावाची.
हा हा.
या पोरीने आमच्या दोघांना फोन करून बोलावलं होतं.
मग
ना ग.
मी कधी बोलावलं?
हा मग
मी म्हणलं
आई माग फोन तरी आहे का? आहे का दादा माग फोन?
ए
ए
ये बघा, ते खोटं बोलताय तुम्ही.
तिच्याकडे फोन बिन नाहीये.
नंबर दाखवू का तुम्हाला?
अरे भाऊ तुझा फोन रिचार्ज संपेल, नको नाही चाटा मारू काय.
ए अरे
दुसऱ्याच्या फोनवर फोन केलाय.
ती पोरगे
अबे तू गप्प कर, तू थोडं थोडं घाल ना.
ए ए तू शांत बैस रे.
मध्ये मध्ये जाऊ
ए
ये ये तू ये.
हा
हा, घाल घाल तू
हा ये ये
वाहू दे
घाल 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 घाल.
बरं. मा बापाला मारायचं म्हणतो.
वाहू दे वाहू दे वाहू दे वाहू दे
हा मा बापाला
थांब रे, तू शांत
वाहू दे
मारायचं
बैस रे.
वाहू दे वाहू दे
तू बाई माणूस आहे, मध्ये येऊ नको
ए ए
वाहू दे वाहू दे.
या बाय महापुरीचं महापुरीचं थोबाड जोडित.
ये ये बघ.
ए अरे
हा ना हा ना हा ना मी हाय, हा ना हा ना मी हाय, हा ना
जोडू जोडू.
ए, सरक सरक इकडे, इकडे.
हा ना हा ना मी हाय, हा ना मी हाय, हा ना हा ना
मध्ये बोलू नको
का रे?
हा ना मी हाय, हा ना हा ना हा ना हा ना हा ना
का रे? ए मला शाळ्या.
जाऊ द्या जाऊ द्या
हा
हा ना
जाऊ द्या जाऊ द्या.
काय काय म्हणतो?
हा ना हा ना हा मी आहे मी आहे.
हा काय? हा बोल.
कुठं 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 ते कुठं? ए बाय ए बाय ए बाय ए बाय, केस करी केस रे सर केस करी तुझ्या अंगून.
त्याला मारितो, त्याला मारितो. ए माझेल कुत्र्या, माझेल कुत्र्या, तिकडे
ए
हा
हा काय काय
बाबा
जाय ना, माझ नाही ना
हा?
ए ते मर
आला तर.
आता घे म्हणा.
नाही, त्याला नको मारू, याला मार, याला मार, तो मर.
हा याला
यो यो.
याला
ठेस जरा.
हा
हाण, याला हाण, याला हाण, याला हाण
ए थांब रे थांब ए थांब.
बाई, मी बाई पाहणार नाही बरं का,
हा काय
ए ए
बाई मी बाई पाहणार नाही.
हा ये ये इकडे.
ए बाबा ए ए चुकला म्हणून
गंगाराम याच्या डोक्यात
ये.
बाय.
टाकायच्या
ए, आई हाण ग आई.
जोड ग, जोड याला चांगलं.
हाण हाण
हा ठेस ठेस.
या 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 जोडा.
ए
हाण हाण हाण
काय
या बाय बाय बर
हाण हाण
ए थांबा रे
का.
हाण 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 हाण
थांबा.
सारखा काका तुम्ही सारखा बरं.
ए ए
हाण
ये मी याला पाय
ए थांब रे. ए तुला काय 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 ए
हाण हाण हाण.
यांनी मानाव घेतलं होतं ना यांनी ना.
ए
ये का ये एवढं एवढंसं वांग.
हा
इकडे ए अरे मिटून घे बाबा. काय लय कसं
मिठू कसं मिटायचं, कसं मिटायचं?
कस काय मार
तुझ्या पहिलं म्हणा माफी माग महापुरुषी,
मिटायचं म्हणजे?
इकडं वय ग.
ए जाऊ दे,
पाया
माफी
माफी माग
पड.
माग, माफी माग,
चुकला असेल तर.
माफी
माफी माग,
तुला काय
माग, माफी माग.
माफी माग दोघे.
आलतू बा नाही
ते मारलं ते नाही आम्हाला.
नाही नाही.
हा माफी माग,
मारूनच्या मारून मार खाऊन आम्ही माफी मागायची.
माफी माग.
तुला काय आलतू फालतू वाटलं होतं का रे मी?
ए एवढं मारायचं नाही रात्री, तुम्ही लय
हा
थांब रे, त्या आईचं
मारले.
आम्ही
वांग्या मध्ये मध्ये बोलतोय.
हो
तुमच्यासारखे नाही,
थांब, मला येतच काम करू दे.
जाऊ दे आता, शांत बस. ऐका, शांत राहा आता.
इकडे तिकडे लपवतोय.
पुरीच्या पाया पडायला हवं त्यांना.
हा
नाही नाही.
शांत बसा, पहिली
पुरुषी माफी माग, माझ्या पुरुषी माफी माग.
आम्ही खानदानी माणसं आहे तुमच्यासारखे.
माफी माग.
मी माफी मागणार नाही.
हा हा
काय म्हणला काय म्हणला काय म्हणला
काय
का बाय तुम्ही ना.
माफी मागणार आहे?
ए बरा, ए इशाल इकडे ये.
मग काय म्हणलं? हं? काय म्हणलं? काय म्हणला?
नाही नाही, माफी माग पहिली, माफी माग मा पोरी.
माफी माग,
इकडे.
पहिली
पुरीची माफी माग.
तुझ्या
पहिली पोरीची माफी माग.
हा हा ना, काय आणायचं ते हा ना, माफी माग.
जाऊ दे.
माग.
ए, चुकलं म्हणा. ए ए
थांब.
माफी माग पहिली.
ए प्रिय, लय लय तुमची पोरं लय आगावे हो.
ए, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. आ, तुझ्या पोरी
हा
तुम्ही पोरं सांभाळता आले की चालू
हा.
काय
माहित ते.
थांब, ए, थांब, तुझ्या पोरीची चड्डी काढून
काय?
ए
दोन
आणायचं, चड्डी काढून आणतो, थांब, चड्डी काढून आणतो,
थांब, ए थांब, ए
चड्डी नको, चड्डी नको.
चड्डी काढून आणतो, चड्डी काढून.
थांब रे,
बसा.
हं?
थांब. हो आता काही मिटून घ्या असं आहे का?
काय मिटून घ्या म्हणजे आम्ही फालतू वाटलो का?
काय
आम्हाला इज्जत नाही का?
बरं, मी काय म्हणतो, हो तुम
हा.
अहो हे पोरं टोरं आहे, होत्या चुका थोड्याफार.
परत माझ्या वावर येतं कामाने.
हा बर.
या बा वावरातच काय, कुठं जरी त्यांनी पोरीला आहे ना धक्का
हा
जिवंत मुर्दा काढू आता, आता तरी
धक्का लाव.
ही पोर आहे ना दररोज संध्याकाळी येते हो
सोडलं.
हा
दोघांचा मुर्दा काढेन मी तर.
आमच्या घरी, बर का?
नाही नाही, ती तिला तिला तिकडं तिकडं तिकडं
दररोज संध्याकाळी येते घरी.
काय खोटं नका बोलू,
हा
हा
आमची पोर आहे ना आमच्या धाकात आहे, अशी कोणाच्या दारात जायला रिकामी नाही.
हा, तिला आहे ना, तिला आता कोर्स चालू आहे.
आहे ना धाकत आहे
हा मग
हा.
म्हणून तर गाव जाण्यागत गावात फिरती.
ए गाव जाणे कोणाला म्हणतो? कोणाला गाव जाणं म्हणतो रे?
ए अरे मारू नका ना
हा
ए
त्याला.
कोणाला गाव जाणे म्हणतो?
अरे बाबा, ए शांत बैस रे गंगाराम.
तूच असशील जाण्या, तूच ये जाण्या.
ए
ए शांत बैस ना.
मारू नको, लाता मारते का?
ए काय काही पोर आहे, काही कळत नाही.
हो काका, तुम्हाला तुमच्या पोर
ए गप गा.
हो
जाता येत नाही का मग?
का?
हिच्या वागण्यापायी हिच्या नवऱ्याने काढून दिलेला.
कोणतं? ए, मी तुला 56 नवरे करून देईन, तुम्हाला काय घेणे?
हा अशी रांग लागते आमच्या दारात रोज.
हा,
बरे.
हा
जावाची रांग लागते, रांग जावाची रोज सकाळी
ए ए ए
हा
कळलं का?
ए ए, थांबा रे.
जावायची रांग लागती.
ए ए थांबा.
तुमचं थोबाड पा आरशात दोघांचं.
ए ए तुम्ही शांत बसा.
गंगाराम
हा.
ए ए ए नाही नाही, केस नाही,
गंगाराम चला याच्यावर केस टाकून देऊ.
नाही, केसच टाकू.
हा जा टाका,
जा जा.
केस बीस नाही काही करायची.
पाहू आम्ही काय
दादा
जा आता अरे
करायचं ते.
काय आहे पहा तुमचं तुम्ही.
बाबा तुझं लग्न व्हायचंय अजून, तिचं वय आहे लग्न, तुझं लग्न व्हायचंय ते तुम्ही काहीच करू नका आता, दोघं बी काहीच करू नका, शांत बसा.
तुला मी सोडणार नाही.
तू तेव्हा तू आज बी धमकी देऊ राहिला.
या बा तुम्ही ऐक ऐक, ते वयस्कर आहे, तुमच्या तोंडाक पाहून आम्ही माघार घेतोय. आता यांना आहे ना माफी मागायला हवा पोरीची.
ए
हा हा हा
नाही तर यांच्या आहे ना, यांच्या मागून ठोकीन मागून मी केस केस.
हा नाही नाही, हा ते
हा
हा.
ते काय केस झाली तर अवघड होईल.
बरोबर दादा, तुम्ही म्हणताय म्हणून ठीक आहे बरं का?
आपण आहे ना चुकलो आपण. हा हा माफी मागा दोघं बी.
हा. माफी मागतो.
खाली बसून माग.
हे खाली बसून नाही, हात
अरे,
हो का बसा.
जोडून.
अरे, मागितली माफी आहे, माफी मागितली कसं
नाही
हा हा
काय ना.
नाही, खाली बसून.
हे माफी मागा फक्त, चुकलं आमचं.
याची हाईट कमी, याला काही नाही. याने अशी बी मागितली चालेल, याने खाली बसून मागायची.
काल खाली बसून आणि उभ्यानं, ते उभ्यानं काय होतं?
ए
माफी मागितली विषय संपला.
बरं जाऊ दे ग, माफी मागितली ना.
माफी मागितली ना आम्ही.
आणि या बा परत जर दिसले ना इकडं
हा ए जा आपल्या आपल्या मळ्यात जाता तिथे. ए ए ए
मुर्दाच गाडी तुमचा.
दोघांच्या बी तांगड्या काढून हातात देईल मग.
तिकडे पहा
हा
हा याला तर तंगडेच नाही तशी बी.
बरं.
गबस ग.
बरं तर लिगा बरं तुम्ही करू द्या काम आमचा.
ए वा वा
हा, बघतो बघतो.
जाता तुम्ही असे मळ्यात येऊन वाढवे काय काय तुम्ही.
बघतो माझी काय दम घेतो तो का काय करतो तुम्हाला?
ए जाऊ द्या
हो जाऊ दे, आता मिटलंय ना,
दम घेतो
जाऊ द्या, हे बघ जाऊ द्या आता का नाही.
गबासा काल वाढू राहिले.
चला आता.
काका तुमचे पोरं परत आमच्या वावरामध्ये आले नाही पाहिजे बर का.
हा येणारच नाही त्यांना आता मळ्यातच पाठवायचो नाही मी.
आता आहे ना, आम्ही त्यांना सोडून तुम्हाला फोडू आता.
हा
नाही नाही मग आता त्यांना त्यांना सांगू
हा, आता तुम्हाला फोडू आम्ही, आम्हाला काय.
हा तुमच्या चेहऱ्याकडे बघून आम्ही त्यांना सोडलंय, नाही तर मी पोलीस स्टेशनला जाणार होते माझ्या मम्मीला घेऊन.
इकडे या, ये ना या मळ्यात येणारच नाही आता.
हा तेच तर.
हा
नाही नाही, इडच काय कुठंच पोरीची छेड काढताना दिसले ना मग त्यांच्या पाहिल मी. हा
ए तू परत त्यांचं काही नाव गाव घेऊ नको.
मी कायला घेऊ त्यांचं नाव? मी मामा बाहेर देत होते, मला काय आणलं?
आमची पोर
हो इथं फोन ताब्यात घ्या तुम्ही.
नाही तिचा
ठिकाणी मिस कॉल
माझ्याकडे मोबाईलच
फोन बिन
टाकी देते.
नाहीये.
2-3 वेळा मी घरी पाहिली आमच्या घरी.
आले का मला फोन करायला, घरात कुंडू कुंडू मारीन मी.
या बा आमची पोर कोणाच्या दारात जात नाही, आमची पोर आमच्या धाकामध्ये आहे.
हा और
तुम्ही तुमचे पोरं सांभाळा, बाकीचं पोतीचं पुरण लावू नका, निघा बरं आता. तुमच्या तोंडाक पाहून आम्ही माघार घेतली आता.
बरं बरं, आता मी आहे ना, तो मला म्हणला तिकडून येता येता मला म्हणे तिचा मिस कॉल आला होता म्हणे.
हा. ना ग, तिच्या फोन तरी आहे का मिस कॉल करायला?
नाही ग आई,
नाही काय
हा
मी काय नाही केलं दादा,
तुम्हीच कॉल कर.
त्यांचं ऐकू नका, तिच्याकडे फोन नाहीये.
खरंच शपथ.
बरं आता आहे ना, आता मिटून घ्या.
यायची डुकर मी जावा ते.
ते काही येणार नाही इकडे, हिच्याकडे येणार नाही, काहीच नाही.
बर चला चालेल चालेल.
त्यांना आता सांगितलं, येतो आता मी.
हा, नाही तर आम्ही पुढच्या वेळेस आहे ना डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ.
ठोकून जाऊ, ठोकून
हा,
हा हा, चालेल ना.
डायरेक्ट ठोकून जाऊ मोकळे नाही सोडा.
नाही नाही, मी सुद्धा परवानगी देईल ना तुम्हाला, कंप्लेंट द्या ना तुम्ही.
हा हा बरं बरं जा बरं.
चला. हा.
ए, चला या कांदा लावू नका या करा.
हा
आणि या बाय परत आले ना यांना आहे ना कसर नाही करायची, यांच्या डोक्यात पावडं घालायचं, होऊ दे काय होतं ते मग.
नाही नाही, चांगले लाल करायचे टिंगरा पाहून.
हा हा, आणि आम्हाला फोन कर लगेच कुठं
हा
माझ्याकडे मोबाईल नाही ना, तो प्रॉब्लेम झाला होता, तो
वावरात असली
अरे ही वाघीण आहे वाघीण,
दादाने इकून टाकला.
हा,
हिच्या कुणी नादी लागते नाही गावाचा.
आणि मी बी तिचीच पोरगी आहे, मी कसे धुतले मग?
हा
मग ती कोण आहे? वाघिणीचीच पोर आहे ना ती.
हा का गाव तिच्या संग विरोधात गेलं तर ती हटली नाही. आणि यांचं काय कसले गालबान आहे.
हा, हे काय हे पायाची धूळ आहे आपल्या, माहितीये का?
हा तुझ्या जर
अगं मी तेव्हा बी घाबरले नसते, पण मी एकटी होते आणि ते दोघं होते ना.
एकटी मग एकटंच लढायचं राहतं कधी बी, 10 जणांना घेऊन नाही लढायचं.
अरे तुझ्या ना 10 मास आवरवले ते 10 मास वावरात मारामारी जाते तो.
का कधी? हा, तवा तवा
मग
हा
त्या बाब्या संग त्याला कसं लोळवलं होतं. हा,
हा ती कोण लागत नाही हीच त्याला हाती जरा तिला हाती धरते नाही. बरं चला जिजा काम करू चला.
बर चल. हा, हम्म,
माणसं येते ना आता. तू तुझा रे बापू होय.
चल मग मी जाऊ का मग तिकडं बाहेर रोप उपटून राहिले, मी चालले तिकडं
कोण मी तिकडे जाऊ? हा, जाय बाई जाय. हा जाय, मी येते तिकडं.
हा जाय जाय लवकर होय.
चल जाऊ का हो मी?
आणि इथं लक्ष राहत माग पुढं.
हा हा.
रोपाच्या पाट्या घेऊन येऊ.